ईश्वर निर्मित या सकल विश्वामध्ये कोणतीही एक गोष्ट पूर्णतः निरुपयोगी अथवा टाकाऊ नाही. प्रत्येक गोष्टीचा आपापला उपयोग आहे सकल मानवजातीच्या कल्याणासाठी. आपल्याला एखादी गोष्ट निरुपयोगी वाटत असेल तर तो त्या आपल्या अज्ञानाचा दोष आहे, त्या वस्तूचा किंवा त्या भागाचा नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ईश्वर सर्व गोष्टींवर, सकल जड जीवांवर समान प्रेम करतो आणि प्रत्येकाला आपापल्या गुणकर्मशः जन्म प्राप्त झालेला आहे. आणि या सिद्धांतांमुळे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की या सकल विश्वामध्ये कोणतीही एक गोष्ट पूर्णतः निरुपयोगी नाही. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जड जीव उपयोगीच आहेत, परस्पर संबंधातले आहेत, परस्परांना उपयोगी पडणारेच आहेत. ईश्वर कोणतीही निरुपयोगी वस्तू निर्माण करणं शक्यच नाही. हा जर सिद्धांत आपल्या लक्षात आला तर मग आपल्याला आपलं अज्ञान किती घोर आहे हे कळेल आणि कोणत्याही गोष्टीवर आपण निरुपयोगी अथवा टाकाऊ असा शिक्का मारणार नाही.